मिरज विधानसभेसाठी अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, परंतु उमेदवारी कोणाला मिळणार आणि कोणाकोणाचे पत्ते कट होणार याविषयीची चर्चा सध्या सर्वत्रच रंगताना दिसत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व गेली 3 टर्म राज्याचे कामगार मंत्री व पालकमंत्री सुरेश खाडे हे करीत आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आणायचा असा चंग महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते मंडळींनी बांधलेला दिसून आलेला आहे. त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी महाविकास आघाडीतील अनेक इच्छुक उमेदवार स्वतःच्या गुडघ्याला बाशिंग बांधून विधानसभा लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि इतर पक्षाचेही उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडी अशीच लढत होणार हे नक्कीच आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत सध्या एकूण 8 चेहरे आहेत. त्यापैकी फक्त एकालाच उमेदवारी मिळणार आहे. दुसऱ्या बाजूला मतदारसंघ कोणत्या पक्षाला सोडायचा हे अजून ठरलेले नाही. त्यामुळे कोणत्या पक्षाला मतदारसंघ कोणता मिळणार याची उत्तरे सध्या तरी अनुत्तरित आहेत. तरी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव सेना यांनी मात्र मतदारसंघ महाविकास आघाडीकडे खेचण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तसेच इच्छुक उमेदवार हे मतदारसंघात फिरताना कार्यकर्त्यांना आत्मविश्वासाने सांगत आहेत की यंदा मलाच उमेदवारी मिळणार आहे, येत्या काळात मीच मिरजेचा आमदार होणार. यामुळे महाविकास आघाडीत काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये मोठा संभ्रम सध्या दिसून येत आहे. महाविकास आघाडीकडून जर अनेक जण इच्छुक आहेतच, ते सर्व मतदारसंघामध्ये जोरदार दौरा करीत आहेत. त्या सर्वांना वेगवेगळ्या कार्यक्रमालाही बोलवले जात आहे. तेथे त्यांचे आदरातिथ्य करताना भावी आमदार असा उल्लेख वारंवार केला जातो. अशा कार्यक्रमात आम्ही प्रत्येकाला भावी आमदार म्हणत बसलोय. नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार व आमदार कोण होणार अशी चर्चा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार रंगताना दिसत आहे.
सध्या इच्छुकांमध्ये बाळासाहेब होनमोरे, राजीव आवळे, प्रमोद इनामदार, अर्जुन कांबळे, उत्तम कांबळे, CR Sanglikar, Siddharth Jadhav, Tanaji Satpute यांच्यासह अनेकांची नावे सध्या जोरदार चर्चेत आहेत.